आणि आता आपण बघणार आहोत ख्यातनाम गायक महेश काळे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे.
सुन्न झालाय तो. काय म्हणजे ज्यांचं बोट धरून आपण गोष्टी बघतो ते अचानकपणे असे निघून जातात. म्हणजे ते किशोरीताई सारखी जी लोकं असतात ती देवासारखीच असतात. पण कुठेतरी तुम्हाला त्यांना पाहता येतं, त्यांना स्पर्श करता येतो त्यांच्या पायाला. आता तो करता येणार नाही. बाकी त्याच्या गाण्यातनं तर ते चिरंतन असतील. मी काही माझी खरं म्हणजे गाण्याबद्दल किंवा त्यांच्याबद्दल भाष्य करण्याची लायकी नाही आहे. पण म्हणजे लहानाचा मोठा असताना त्यांचं जे गाणं कानातनं ग्रहण केलंय ते कुठे ना कुठे सगळेच माझ्या पिढीतले किंवा आणखीन पुढच्या पिढीचे आम्ही सगळे तरुण मंडळी त्यांचं गाणं आमच्या आमच्या परीनं नक्कीच पुढे घेऊन जायचा प्रयत्न करणार. ही अशी पोकळी आहे ना की ती भरून नाही निघत. मग एखादी जखम झाली तर ती भरते, पण आतमध्ये जी संवेदना असते ती कायमची राहते. त्या पद्धतीची ही एक सल कायम राहील की किशोरीताई आपल्यात नाही. म्हणजे अनेक सारे राग मला असं वाटतं की किशोरीताई नसल्यामुळे पोरके झालेत आज. अशा हुकुमतीने ते राग मांडायचे. म्हणजे काळच एक पर्व संपल्यासारखं वाटतंय.
तुमची काही शेवट.